नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Sugran Sharmila या यूट्यूब चॅनलवर. तर आजची आपली रेसिपी आहे मेथीची भाजी. तर चला बनवूयात मेथीची भाजी. इथे मी निसलेली मेथीची भाजी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला आणि घेतल्यानंतर आपल्याला तयारी करायची वाटणाची. तर वाटणासाठी मी इथे घेतल्या 7-8 मिरच्या, 7-8 लसूणच्या पाकळ्या, जिरी, शेंगदाणे आणि यांना मस्त असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर चला आपण पुढची रेसिपी पाहूयात. तर आपल्याला कढईमध्ये तेल ॲड करून तेल गरम झालं की आपल्याला त्यात जिरे ॲड करायची आहे. जिरी छान तडतडली की आपल्याला जी धुवून घेतलेली मस्त फ्रेश मेथीची भाजी आपल्याला ॲड करून घ्यायची. तेलात छान परतायचं आहे आपल्याला ह्या मेथीच्या भाजीला आणि परतून झालं की थोडा वेळ आपल्याला शांत लो फ्लेमवर ठेवायचं आहे. नंतर जे वाटण केलेलं आहे ते आपल्याला यात घालून घ्यायचं आहे. वाटण ॲड केल्यानंतर मिक्स करायचं आहे वाटण आणि आपल्याला यात कोणत्याही प्रकारचं पाणी ॲड करायचं नाही आहे. हळूहळू मेथीच्या भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे मग आपल्याला यात काय पाणी ॲड करायची गरज नाही आहे. मग चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड केल्यानंतर ना मस्त असं मिक्स करायचं आहे आणि लो फ्लेमवर ह्या भाजीला शिजवायचं आहे. तर शिजत असताना भाजीवर आपल्याला कोणत्याही प्रकारचं झाकण ठेवायचं नाही आहे. झाकण ठेवल्यानंतर ना भाजी ही पिवळसर होते आणि आपल्याला अलगद ह्या भाजीला हलवून घ्यायचं आहे. जास्त जोर लावून हलवायचं नाही आहे, कधी कधी कडूपणा पण येतो. ह्या पद्धतीने तुम्ही भाजी बनवा, मस्त अशी भाजी बनणार आहे. 5-10 मिनटं शिजल्यानंतर ना रेडी झालेली आहे आपली ही मेथीची भाजी. आणि मेथीची भाजी ही बाजरीच्या भाकरीबरोबर खायला खूपच मस्त लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी.